रामकृष्ण हरी. येत्या 14 डिसेंबरला आहे दत्त जयंती आणि त्यानिमित्त अनेक जण गुरुचरित्र या पवित्र ग्रंथाचे पारायण करीत आहेत. आता पारायण म्हटले की नियम आलेच. मग हे नियम बऱ्याच जणांना माहीत आहेत. जवळजवळ 90% लोकांना पारायण कसे करावे, त्याचे नियम काय याविषयी माहिती आहे. देवापर्यंत जाण्यासाठी अगोदर गुरुकडे जावे लागते, मग त्यांच्या मार्गदर्शनाने आपण सज्ञान होत असतो. म्हणून कुठलीही गोष्ट करताना गुरुचे मार्गदर्शन अनमोल ठरत असते. ग्रंथ वाचन हा देवाकडे जाण्याचा सरळ आणि सोपा उपाय आहे, कारण ग्रंथ समजले तर संत समजतील आणि संत समजले तर भगवंत समजतील. म्हणून आपण हे पारायण करत असतो. मग ग्रंथ समजून घेण्यासाठी नियम पाळणे अत्यावश्यक असते आणि त्यामध्ये दत्तगुरूची सेवा करताना पावित्र्य राखणे अतिशय महत्त्वाचे आहे. ग्रंथात सांगितल्याप्रमाणे आपण नियमांचे पालन करत असतो, तरीसुद्धा मनाचे आणि शरीराचे पावित्र्य राखण्यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतात, कारण शरीर पवित्र असेल तर मन पवित्र होईल व पवित्र मनाने केलेली साधना भगवंतापर्यंत घेऊन जात असते. म्हणून पारायण काळात आपल्याला अगदी साधे जरी वाटत असले तरीसुद्धा अतिशय महत्त्वाचे नियम मी आपल्याला इथे सांगणार आहे. सर्वात अगोदर पारायण काळामध्ये खोटे बोलू नये. पारायण करताना जे आपण वस्त्र नेसतो, जे वापरायचे वस्त्र आहे ते सोवळ्यातले असावे. म्हणजे एकदा धुवून वाळू घातले की दुसऱ्या दिवशी आपणच त्याला हात लावायचा आहे, इतर कुणीही त्याला स्पर्श करायचा नाही. आणि आपण सुद्धा दुसऱ्या दिवशी आंघोळीच्या वेळेसच त्या वस्त्राला हात लावायचा आहे. दुसरी गोष्ट, पारायण काळामध्ये आपला कुणालाही स्पर्श होऊ द्यायचा नाही. ब्रह्मचर्याचे तर पालन करायचेच आहे, पण इतरांनाही आपला स्पर्श होणार नाही याची दक्षता आपल्याला या काळात घ्यायची आहे. कारण पारायण करताना साक्षात भगवंत आपल्यासमोर येतात आणि जर आपण इतर लोकांना स्पर्श केलेला असेल तर सर्वच लोक नेहमी स्वच्छ राहतात असे नाही, म्हणून इतरांना स्पर्श करण्याचे टाळावे. उदाहरणार्थ आपल्याला भाजी घ्यावी लागते किंवा दुकानात जावं लागतं, तेव्हा पैसे देताना घेताना, वस्तू देताना घेताना आपल्या हातचा स्पर्श इतरांना सहजच होत असतो. म्हणजेच काय, तर त्यामुळे आपल्यामध्ये अपवित्रता येण्याची शक्यता असते, पावित्र्य खंडित होण्याची शक्यता असते. म्हणून पारायण काळामध्ये या गोष्टीवर लक्ष ठेवणे अतिशय आवश्यक असते.
आता काही जण नोकरी करतात, व्यवसाय करतात, मग त्यावेळी चालताना वस्तू देता घेताना इतरांच्या हाताचा स्पर्श आपल्याला होतो. मग काय करावे? तर घरी आल्यानंतर स्नान करायचे आहे आणि नंतरच जिथे देवघर आहे किंवा पारायण सुरू आहे त्या जागेवर जायचे आहे. चौथी गोष्ट अशी आहे, कुणाविषयी मनामध्ये द्वेष ठेवायचा नाही, रागावर नियंत्रण ठेवायचे आहे, हिंसा करायची नाही किंवा इतर देवतांविषयी सुद्धा वाईट बोलायचे नाही. कारण आपण एका देवाची आराधना करतो आणि दुसऱ्यांना जर नावं ठेवत असेल तर ही आराधना काही कामाची होत नाही. कारण एका देवाचे भजन करतो आणि दुसऱ्याची निंदा केली तर ते पातक आपल्या माथी लागते. म्हणून पारायण काळातच काय, आयुष्यामध्ये कधीच इतर देवतेची निंदा करायची नाही. कारण सर्व देव एकच आहे. तुम्ही कोणत्याही देवतेचे भजन केले तरी ते एकाच भगवंताकडे जाऊन पोहोचत असते. सर्वात महत्त्वाचा नियम आहे, जेव्हा आपण एक नंबरसाठी म्हणजेच लघुशंकेसाठी जातो त्यावेळी बाहेर आल्यानंतर आपल्याला मनगटापर्यंत हात धुवायचे आहेत आणि घोट्यापर्यंत पाय धुवायचे आहे. तोंड धुतल्यानंतर 4 वेळेला गुळणा करायचा आहे. त्यानंतर शौचावरून आल्यानंतर म्हणजेच 2 नंबरवरून आल्यानंतर म्हणजेच टॉयलेटवरून आल्यानंतर आपल्याला दंडापर्यंत हात धुवायचे आहेत, गुडघ्याच्या वरतीपर्यंत पाय धुवायचे आहेत आणि तोंड धुतल्यानंतर 8 वेळेला आपल्याला गुळणा करायचा आहे. तेव्हा आपले शरीर पवित्र होत असते. आता हे बरेच जणांना माहीत आहे, बऱ्याच लोकांना माहिती सुद्धा नाही, पण शरीर स्वच्छ करण्याचा हा शास्त्रशुद्ध उपाय आहे. काही जण असे असतात आपल्यातलेच, ते टॉयलेटला जातात पण फक्त हातच धुतात, पाय धुतच नाहीत. काही जण हात धुतात पण तोंड धुत नाहीत. पण गुळणा करणे ही सुद्धा एक स्वच्छतेची पद्धत आहे. तसे तर खरे बघायला गेले आपण बाथरूममध्ये जेव्हा जातो तेव्हा तिथून आल्यानंतर ते कपडेसुद्धा साधनेसाठी चालत नाहीत, तिकडे वापरलेली चप्पलसुद्धा बाहेर चालत नाही. त्यामुळे शरीराला अपवित्रपणा येत असतो. म्हणून बाथरूमचे कपडे देवपूजेला, साधनेला, जपाला चालत नाहीत, मग ते पारायण काळात सुद्धा कसे चालतील? म्हणून या गोष्टींकडे आपण लक्ष ठेवणे अतिशय गरजेचे आहे.
म्हणजे जेव्हा शरीर अगदी स्वच्छ आणि पवित्र असेल तेव्हाच मन पवित्र होईल आणि पवित्र मनाने केलेली साधना देवापर्यंत जाऊन पोहोचेल. तुम्ही म्हणाल, इतके बारीक जे नियम आहेत ते आमच्याच्याने होतील का? तर आपण जी भगवंताची सेवा करतो ती काही आपली निष्काम सेवा नसते. काही जणांची असेल पण सर्वांचीच निष्काम सेवा आहे असं मी म्हणणार नाही, कारण आपण सकाम साधना करत असतो. त्या साधनेतून आपल्याला काहीतरी हवं असतं, त्याचं फळ मिळण्यासाठी आपण ती साधना करत असतो. मग ती नियमबद्धच झाली पाहिजे. त्याचे जे नियम आहेत ते काटेकोरपणे पाळलेच पाहिजे. मग आपल्या हातून जे जे आपण करू ते ते कार्य अगदी पवित्रपणे होईल आणि ते भगवंतापर्यंत जाऊन पोहोचेल आणि भगवान परमात्मा आपल्यावर प्रसन्न होतील आणि आपल्याला फळ देतील. म्हणून पारायण काळामध्ये शरीर शुद्धीची गरज आहे, मनाच्या शुद्धीची गरज आहे. एकदा का मन प्रसन्न झाले की मग भगवंत आपल्याजवळ येत असतो. भगवंत आपल्याजवळ आले रे आले की मग सर्व सिद्धी आपल्याला प्राप्त झाल्याशिवाय राहत नाहीत. म्हणून संत महात्मे सांगतात, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. म्हणून गुरुचरित्राची असेल किंवा कुठलेही पारायण असेल, जप असेल, साधना असेल, व्रत असेल, ते स्वच्छ आणि पवित्र मनानेच झाले पाहिजे आणि त्यासाठी शरीरही तितकेच स्वच्छ असायला हवे. याची दक्षता आपण घेतली पाहिजे. रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.